तर मित्रांनो, प्रसाद गाडेकर मी एका छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतोय. तर बघू शकता आता मी वाड्यातच आहे आणि घामाघूम घूम हो झाला. तर ऊन पण बघा किती तापता. तर आपल्या हौशाक जरा बाहेर काढलं आहे बघा, कारण त्याला धुवचो. तर छोटंसं व्हिडिओ तुमका आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या Kokani pappu यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आता जाऊया खाली. हर्ष पाणी भरतात बघा, खैरे गेलो दाखवतो तुमका. बघा पाठीमागे हा. तर मित्रांनो हे बघा आता हर्ष पाणी भर भरता. तर दोन तीन हांडे घेऊन जाऊया आणि त्याका धुवूया जरा, म्हणजे थंड हो होऊसाठी. आणि ह्यो आपलं वाडं जरा खड्डे पडलेत, ते आज भिजूचे आहेत नंतर. तर ह्या पण झाडून घेतलं आहे, नंतर हाणून मग संध्याकाळी बांधतलंय, सोडतलंय तेव्हा. चला आता बघूया. तर हे बघा आता पाणी घेऊन जातो. हर्ष गेलो पुढे. हो बघा, तर आता एक कळशी आणि दोन हांडे आणि ही छोटे वाढलेच जरासं पाणी आणि हे आपलं हौस आहे बघा, तिकाच आता धुवचो. आणि हय आपलं बांधूक केलेलं आहे बघा. आता हय थोड्या वेळानं बांधूया, नंतर मग पाच वाजता सोडूया. तर तुमका दाखवतोय आता. तर मित्रांनो बघा आता थंय बांधलंय ते का हिमराक तुमका दाखवतोय जवळसून. असं पांढरं शुभ्र दिसता आता आपला हौसो. हे बघा सध्या आता तो चाटता, आपला अंग पुसता मार्श. बघा हय जरा चिखल होतो, तर जरा आता त्याका धुतलं सुद्धा सोयन आणि त्याका थंड सुद्धा वाटला.
तोंडावर पाणी टाकूक देत नाही तो. तर थोड्या वेळानं आता ते हय बांधूचो हा. हर्षाक तोसर बांधलंय. ती जागा बघा किती ओल झाली. तर आपल्या कामा. तर मित्रांनो आता ते का ह्या जागेवर बांधूया, सुकलो हा जरा, नंतर आपल्या आता वाडो झाडूचा. तर आता हे बांधूया.
झाडू ना मग. हो झाडू.
हे नको झाडूचा. हय्ये
हो थांब.
हय्ये माझे व्हिडिओ.
हे अशा हे ताड बांध. धर.
तर फायनली हे बघा आता बांधलं होय, आता वाडो झाडूया.
आपल्या हाक मारता बघ आबा.
काला थोडे खडे होय ना, ती एकच आहे मोठी, दुसरी काय माहिती.
तू
तर आपलं आता वाडं तर झाडून झालो हा. चाय बी पिऊया आणि मग बैल सोडूया. तर मित्रांनो, आपल्या बैल तर सोडूक नाही गावलो, कारण जरा काम होतं, बाजारात गेले. तर हे बघा, आपलो राजा बसला म्हणजे हौसो. तर आता आपण जाऊया आपल्या मित्रांकडे, म्हणजे अमायाकडे आणि असेच.